अवघ्या काही दिवसात बनवलेला रस्ता खराब. कारंजा शहरातील मुख्य बाजारपेठ मानल्या जाणारे मस्जिदपुरा परिसरात भरपूर दिवसानंतर रस्त्याचे काम करण्यात आले. रस्त्यावर सिमेंटचे गट्टू बसवण्यात आले होते. त्यामुळे परिसरातील नागरिक, व्यापारी, ग्राहक समाधानी झाले होते, परंतु त्यांना जास्त दिवस मिळाले नाही. रस्त्यावर टाकलेले सिमेंटचे गट्टू उखडणे सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. कारण की सिमेंटचे गट्टू बाहेर निघाल्यामुळे लहान मुलांना चालणे खेळणे कठीण झाले आहे. तसेच दुचाकी वाहन चालकांचे अपघाताची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. विशेष बाब म्हणजे सदर रस्त्याची दुरवस्था कानावजींपासून ते मस्जिदपुरा येथील ॲडव्होकेट दानिश मर्चिया यांच्या घरासमोर सुद्धा झालेली आहे. तसेच मस्जिदपुरापासून तर प्रभा टॉकीज रस्त्याची हीच अवस्था आहे. मस्जिदपुरा परिसरातील रहिवासी रज्जाक सेठ मर्चिया यांनी कारंजा नगर परिषद कार्यालयातील संबंधित विभागाकडे तोंडी तक्रार देऊन सुद्धा दुर्लक्ष केले जात आहे, असे रज्जाक सेठ मर्चिया यांनी सांगितले. निकृष्ट दर्जाचे काम करणारे संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी रज्जाक सेठ मर्चिया यांनी व परिसरातील नागरिकांची आहे.